सुप्रिया सुळे अचानक दादांच्या घरी, मतदानात याचा फायदा कुणाला होणार? मतदान सुरू असताना सुप्रिया सुळे अजितदादांच्या घरी पोहोचल्या. अख्खी बारामती त्यामुळे कन्फ्यूज झाली. आता काय घडणार? सुप्रिया सुळे या 11:15च्या सुमारास अचानक अजित पवारांच्या घरी जाऊन पोहोचल्यानं एकच खळबळ उडाली. आता या भेटीचे राजकीय परिणाम आणि राजकीय फायदा नक्की कुणाला होणार तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. राज्यातील सर्वात प्रतिष्ठेची लढाई असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात मंगळवारी सकाळी मतदान सुरू असताना बुचकुळ्यात टाकणारी घटना एक घडली. गेल्या महिनाभरापासून बारामतीमध्ये शरद पवार गट आणि अजित पवार गटात निकराचा संघर्ष सुरू आहे आणि या संघर्षामुळे पवार घराण्यात फूट पडण्यासोबतच त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये कमालीचे वितुष्ट निर्माण झाले. या दोन्ही गटांमध्ये पडलेली ही दरी पुन्हा सांगता येणार नाही इतके हे वर टोकाला गेले होते. आणि या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे अजित पवार यांच्या काटेवाडी येथील घरी मंगळवारी 11 वाजेच्या सुमारास दाखल झाल्या. त्यावेळी घरात अजित पवार होते, परंतु सुनेत्रा पवार नव्हत्या. त्या काकींची भेट घेणं आणि प्रकृतीची चौकशी करण्यासाठी आल्या होत्या. यावेळी त्यांची आणि अजित पवार यांच्याशी काही चर्चा केली नाही. त्या फक्त त्यांच्या काकी आशाताई पवार यांनाच भेटल्या असं त्यांनी सांगितले. या भेटीनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद सुद्धा साधला. मी आशा काकी यांना नमस्कार करण्यासाठी आले होते. घरात फक्त मी आणि काकीच होते. मी फक्त काकींची भेट घेतली. तुम्ही अजित पवार यांच्या घरी अचानक का आल्या असा प्रश्न सुप्रिया सुळे यांना विचारला. त्यावेळी त्यांनी सांगितलं की हे माझे काका आणि काकींचं घर आहे. माझ्या आयुष्यातील लहानपण याच घरात गेलंय. मी या घरात 2-2 3-3 महिने राहिले आहे. त्यावेळी 2-2 महिने माझ्या आईशी बोलणं होत नव्हतं. जेवढं माझ्या आईने माझ्यासाठी केलं नाही तेवढं माझ्या काकींनी माझ्यासाठी केलंय असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. पण या भेटीमुळं राजकीय वर्तुळात प्रचंड मोठा धक्का बसला. ही भेट नेमकी कशासाठी होती हे अद्याप समजलेले नाही. मात्र या भेटीमुळं बारामतीच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा ट्विस्ट आला. सुप्रिया सुळे आणि अजित पवारांच्या या भेटीमुळं आता पुढील काळात काय घडणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. यांच्या या कृतीचा नेमका अर्थ काय आहे? एक निश्चित, निवडणुकीनंतर कुटुंबात निर्माण झालेली कटुता दूर करण्याचे प्रयत्न होतील हे स्पष्ट होतं. मात्र मतदान सुरू असताना आपण जी टोकाची भूमिका घेतली आहे, कौटुंबिक वादात हे कुटुंब उद्या एकत्र आलं तर त्याचे परिणाम आपल्या राजकीय भविष्यावर होऊ शकते. यावरून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो.
बारामतीत स्थानिक पातळीवर सध्याच्या घडीला कटुता आली. पवारांची मतपेढी विभागली गेली. प्रचारात आलेली कटुता एका भेटीनं दूर होणार नाही. पण सुप्रिया सुळेंनी मतदान सुरू असताना अजितदादांच्या भेटीला जाऊन मतदारांमध्ये एकच गोंधळ उडवून दिलाय. यावरून मतदारसंघात तर्कवितर्क लढवले जातात. बारामती लोकसभा मतदारसंघाचं सलग 3 वेळा प्रतिनिधित्व केलेल्या सुप्रिया सुळे यांच्यासमोर यंदा सुनेत्रा पवार यांच्या रूपानं तुल्यबळ उमेदवार मैदानात आहे. त्यामुळं सुळे यांना खडतर आव्हानांचा सामना करावा लागत आहे. त्यामुळं इमोशनल कार्ड वापरून प्रचाराची सुरुवात करणाऱ्या सुप्रियाताईंच्या प्रचाराची सांगताही भावनिकच झाली होती. दुसरीकडं अजित पवार यांनी यापेक्षा पूर्णपणे वेगळी भूमिका घेत विकासाच्या मुद्द्यावर भर दिला होता. याच पार्श्वभूमीवर काल मतदान सुरू झालं आणि थोड्याच वेळात सुप्रिया सुळे अजितदादांच्या घरी पोहोचल्याची बातमी आली. त्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. एकूण वातावरण पाहून मनात धाकधूक वाढल्यानंच सुप्रियाताईंची धावपळ असल्याचा सूर बारामतीत ऐकू येतोय. अजित पवार आईसोबतच मतदानाला गेले आणि आई आपल्या बाजूनं असल्याचा मेसेज मोक्याच्या क्षणी मतदारांपर्यंत गेला. त्याचा फटका बसू नये यासाठी सुप्रिया सुळेंनी हे पाऊल उचलल्याचंही काही जण म्हणत आहेत. त्याचवेळी ही पवारांची खेळी आहे, आपण कुटुंब म्हणून एकच आहोत हे पटवण्यासाठीचा हा प्रयत्न आहे, अशी चर्चाही राजकीय वर्तुळात आहे. मात्र या भेटीमुळे सुप्रिया सुळेंच्या समर्थकांच्या मनातही किंचित चलबिचल झाली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनंही या भेटीवर निशाणा साधलाय. या भेटीच्या निमित्तानं मतदारसंघात भावनिक वातावरण निर्माण करण्याची ही राजकीय खेळी खेळल्याचा आरोप सुळे यांच्यावर केला आहे.